नमस्कार, मी अक्षता. सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या पाच मतदानाचे पाचही टप्पे पार पडले आणि आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते निकालाकडे. येत्या चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. आता लोकसभा निवडणुका म्हटलं आणि राज्यातील कुठलीही लोकसभा नसेल, कुठलीही निवडणूक असली तरी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं ते पुण्याकडे. आता पुण्यामध्ये चार लोकसभा मतदारसंघ आहेत, पुणे, मावळ, Shirur आणि baramati. या चारही मतदारसंघाची निवडणूक यंदा प्रतिष्ठापनाला लागल्याची पाहायला मिळते, कारण की पक्षफुटीनंतर baramati असेल आणि Shirur असेल या दोन्ही मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार हा सामना यंदा पाहायला मिळाला. यासोबतच मावळमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत तिथे पाहायला मिळाली. तर पुण्यामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेसचा थेट सामना पाहायला मिळाला होता. अशातच पुण्यामधलं चित्र काय असेल, पुण्यातल्या मतदारांचा कल नेमका कुठला होता, यंदाची निवडणूक कुठल्या मुद्द्यावरती गाजली, याविषयी आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत पुण्याचे वृत्त संपादक धनंजय बिजले सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं सकाळमध्ये. सर, काय सांगाल, आपण सुरुवात करूया पुण्यापासून. पुण्यामध्ये भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, तर काँग्रेसकडून ravindra dhangekar यांच्याकडे. आता ravindra dhangekar नुकताच काही महिन्यांपूर्वी पोटनिवडणुकीमध्ये ते आमदारकी त्यांनी मिळवली होती आणि हाच पॅटर्न, धंगेकर पॅटर्न जो पोटनिवडणुकीमध्ये झाला होता तोच पॅटर्न लोकसभेमध्ये त्यांनी उतरवला. तर हा पॅटर्न कितपत चालेल लोकसभेमध्ये?
अक्षता, पुण्याची निवडणूक सुरुवातीला अतिशय सोपी जाईल असं सगळ्यांचं म्हणणं होतं. त्याला तीन कारणं होती. तर गेल्या तिन्ही लोकसभा निवडणुकीत भाजपचे जे उमेदवार आहेत, गिरीश बापट असतील, अनिल शिरोळे असतील, यांनी तीन लाखाच्या वर लीडनी निवडणूक जिंकली होती.
हम्म
त्यामुळं ही सोपी निवडणूक आहे असं म्हटलं जात होतं. पण तसं तू आत्ता जसा उल्लेख केला की धंगेकरांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड शेवटच्या टप्प्यात कमालीची चुरस आणली. कसबा विधानसभा हा भाजपचा जो बालेकिल्ला त्यांनी मिळवला होता त्यावेळेस who is Dhangekar असा एक त्यांना उपरोधानं चंद्रकांत पाटील म्हटले होते आणि त्या तोच त्यांनी कॅचलाईन करून भाजपने ती निवडणूक खिशात घातली होती. अशा पद्धतीने त्यांनी शेवटच्या प्रचाराच्या टप्प्यात अतिशय रंगत निव आणली निवडणुकीत आणि एक ज्याला म्हणूया की मुरलीधर मोहोळ यांच्या पुढं मोठं आव्हान निर्माण केलं. एक तुला थोडंसं लोकसभेच्या या मतदारसंघाविषयी थोडं मागं जाऊन बोलायचं झालं तर हा परंपरागत काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे, पुणे लोकसभा मतदारसंघ. दोन हजार नऊच्या आधी कायम इथून काँग्रेस निवडून आलेलं आहे. विठ्ठलराव गाडगीळ असतील, काकासाहेब गाडगीळ असतील, मोहन धारिया असतील, हे दिग्गज नेत्यांनी पुण्याचं नेतृत्व केलेलं आहे. पण दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघाची फेररचना झाली आणि भाजपला जे अनुकूल असे विधानसभा मतदारसंघ आहेत ते या पुणे लोकसभा मतदारसंघात आले आणि काँग्रेसला जे अनुकूल हडपसर सारखा मतदारसंघ होता तो पुनर्रचनेत शिरूरमध्ये गेला. त्यामुळं त्याच्यानंतर अण्णा जोशी असतील, अनिल शिरोळे असतील, प्रदीप रावत असतील आणि आताचे गेल्या वेळेसचे गिरीश बापट असतील, असे चार खासदारांनी पुण्याचं प्रतिनिधित्व केलं आणि या सर्व उमेदवारांनी चढत्या क्रमानं मताधिक्यानं निवडणूक जिंकलेली. म्हणजे गेल्या वेळेसची जर दोन हजार एकोणीसची जर निवडणूक तू पाहिलीस तर या मतदारसंघात साडेतीन लाखा तीन लाखाच्या वर बापट यांना लीड होतं आणि हे लीड असल्यामुळं इथून भाजपची उमेदवारी मिळवणं हाच एक सगळ्यात सोपा मार्ग होता संसदेत जाण्यासाठी. आणि त्यात मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली. ते स्वतः स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष होते, महापौर होते कोरोनाच्या काळात आणि त्यामुळे त्यांना पक्षाने संधी दिल्यानंतर ही निवडणूक सोपी जाईल असं वाटलं होतं. पण आत्ता मगाशी उल्लेख केला तसं धंगेकर यांच्या रूपाने आणि चारच महिन्यापूर्वी जो विधानसभेत त्यांनी जो निवड विजय मिळवला होता तो कॅच करण्यासाठी काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली, त्यामुळे ही निवडणूक रंगतदार झाली.
आता धंगेकर आणि मोहोळ यांच्या लढतीमध्ये तिरंगी लढत आहे ती म्हणजे वसंत मोरेंची. वसंत मोरे मनसेचा चेहरा, प्रसिद्ध चेहरा आहेत, परंतु या निवडणुकीमध्ये वसंत मोरे म्हणजे ज्यावेळेस रवींद्र धंगेकरांची उमेदवारी होण्याआधी सुद्धा वसंत मोरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी चर्चा होती, कारण की वसंत मोरेंनी शरद पवारांची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं होतं, ठाकरेंची भेट घेतलेलं पाहायला मिळालं होतं, संजय राऊत सुद्धा याविषयी बोलले होते. परंतु ऐनवेळेस वसंत मोरेंनी महा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्याकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. काय सांगाल ही तिरंगी लढत? आणि यामध्ये असंही बोललं जातं की वसंत मोरे हे जे आहे ते धंगेकरांचे मतविभाजन होईल एक प्रकारचं बोललं जातं, काय सांगेल याच्यावरती?
कसं आहे, गेल्या वेळेस जर वंचितच्या उमेदवाराला जी मतं मिळाली होती ती पासष्ट हजार मतं मिळाली होती पुण्यातून आणि यावेळेस थोडं आता वंचित च्या वंचितच्या उमेदवाराकडे आपण लक्ष दिलं जातं, कारण काय तर वसंत मोरे हे पूर्वाश्रमीचे मनसेचे आहेत आणि धंगेकर सुद्धा हे मनसेचे कार्यकर्ते होते, मनसेचे ते नगरसेवक होते, दोघंही मनसेचे माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे मनसेची फाटाफूट होऊन मतं व जे धंगेकरांकडे येणार आहेत ती वसंत मोरेंना मिळतील असं एक बोललं जातं. दुसरं क जरी कसब्या कसब्यात निवडणुकीत राज ठाकरेंनी भाजपाला पाठिंबा दिला होता, याही निवडणुकीत राज ठाकरेंनी भाजपाला पाठिंबा दिलेला आहे. पण असं असताना सुद्धा कसब्याच्या निवडणुकीत मनसेची मतं धंगेकरांना मिळाली होती, तसंच याही वेळेस होईल का? कारण कोथरूडमध्ये मनसेचं मोठं मतदान आहे, तर त्यामुळं ही मतं फोडण्यासाठी वसंत मोरेंना तिकीट दिलं गेलं का काय अशी सुद्धा एक चर्चा होती. पण माझं वैयक्तिक मत विचारशील तर निवडणूक झाल्यानंतर आता आपण त्याच्यावर थोडंसं बोलता येऊ शकतं, पण निवडणूक तिकीट मिळाल्यानंतरची ही तुझी चर्चा होती की धंगेकरांची मतं घेणार का वगैरे, पण ज्या पद्धतीनं वसंत मोरेंनी प्रचार केला, ज्या पद्धतीनं त्यांनी निवडणुकीत फार काही असे इंटरेस्ट दाखवला नाही, जेवढा त्यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी दाखवला, पण उमेदवारी अर्ज सुद्धा ते अतिशय लो प्रोफाईल त्यांनी भरला, मिरवणूक वगैरे काही काढली नाही.
हम्म हम्म
नंतर परत चर्चा झाल्यावर त्यांनी निवडणुकीसाठी अर्ज भरला, परत शेवटच्या टप्प्यापर्यंत ते काही फार असे प्रचारात कुठेतरी ॲग्रेसिव्ह ते प्रचार करतायत, कारण त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते नाविन्यपूर्ण फेसबुक पोस्टसाठी किंवा याच्यासाठी ओळखले जातात, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून ते मोठा प्रचार करतील असं सगळ्यांना एक वाटत होतं, पण तसं काही फार झालेलं नाही.
हम्म हम्म हम्म.
एक त्यामुळं वसंत मोरे काही फार कोणाचे मतविभाजन करतील अशी आत्ताची स्थिती नाही.
धनंजय सर, हे झालं धंगेकरांचं. आता मुद्दा येतो भाजपमधला. मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिल्यामुळे कुठेतरी जगदीश मुळीक हे नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं, कारण की जगदीश मुळीक हे लोकसभेची तयारी करत होते हे कोणापासून लपून नव्हतं. म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसा दिवशी लावलेले पोस्टर्स असतील किंवा इतर कुठल्या गोष्टी, आपण पाहिलं होतं की जगदीश मुळीक हे किती इच्छुक आहेत उमेदवारीसाठी ते दिसून आलं होतं. आणि जेव्हा मोहोळांना उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतरही जे मुळीक जगदीश मुळीक जे आहे ते या प्रचारातून लांब असल्याचं पाहायला मिळालं होतं. याचा कुठेतरी फटका मोहोळांना बसेल?
प्रत्येक लोकसभेला प्रत्येक पक्षामध्ये दोघं किंवा तिघं हे असे इच्छुक असतातच.
हम्म
म्हणजे इच्छुक असणं यात काही गैर नाहीये, पण एकाच माणसाला तिकीट मिळणार आहे, एकाच उमेदवाराला तिकीट दिलं जाणार आहे हेही नक्की असतं.
हम्म
त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात मुळीक थोडेसे नाराज होते अशी चर्चा झाली. त्यात स्वा स्वाभाविकपणे आहे, कारण त्यांना आमदारकीला चौदा साली ते आमदार होते, एकोणीसला त्यांचा पराभव झाला आणि नंतर आता चोवीसला त्यांना लोकसभेची तयारी करायची आहे. शिवाय विधानसभेला तिथं त्यांचे जे पूर्वाश्रमीचे जे निवडून आलेले आत्ता जे आमदार आहेत ते त्यांच्याबरोबर असल्यामुळे त्यांना उमेदवारीबाबत थोडीशी साशंकता होती. त्यामुळे त्यांनी म्हणजे जागा वाटप झालं, आपल्याला नाही जागा मिळाली तर त्यामुळे त्यांनी लोकसभेसाठी जय्यत तयारी केली होती. अर्थात भाजपमध्ये असं असतं की उमेदवारी मिळवण्यासाठी तुम्ही स्पर्धा करा, एकदा उमेदवारी मिळाल्यानंतर पक्ष तुम्हाला पक्षाचा आदेश हा मानावा लागतो आणि त्यामुळं असं काही मुळीक यांनी काम केलंय असं दिसलं नाही.
हम्म
नंतर जो तो म्हणजे काम केलं नाही असं जे चित्र आहे तर त्यात काही तथ्य वाटत नाही मला. कारण मोहोळ यांनी त्यांची भेट घेतली आणि नंतर ते प्रचारात सहभागी झाले. तसा फार फटका काही असा भाजपला बसेल असं वाटत नाही. पण एक आहे की मुळीक जर निवडणुकीच्या रिंगणात असले असते तर भाजपला फायदा झालाच असता. म्हणजे कारण कोथरूड हा काय भाजपचा बालेकिल्लाच आहे, पण मुळीक ज्या भागातून येतात तो भाग तसा थोडासा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मानणाऱ्यांचा आहे, त्यामुळे तिथनं भाजपला अधिक फायदा झाला असता की जो आता मुळीकांना तिकीट न दिल्यामुळं तिथला मतदार हा कदाचित धंगेकरांच्या बाजूने जाऊ शकतो.
हम्म
हा एक तोटा भाजपला वेगळ्या अर्थानं बसणार आहे. पण त्यांनी प्रचारात भाग घेतला नाही असं म्हणणं काही योग्य नाही.
हम्म पुण्यानंतर आता आपण येऊयात शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभा मतदारसंघ यंदा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला, कारण की अमोल कोल्हे हे पवारांचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित होतं, परंतु महायुतीचे उमेदवार कोण असतील, कारण की महायुतीमध्ये हा मतदारसंघ जो आहे तो अजित पवार गटाकडे गेल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार गटाकडे असा उमेदवार स्वतःचा कोणी नव्हता, अनेक नावं चर्चेत आली होती आणि यासाठी आढळराव पाटील यांनी पहिल्यापासूनच तयारी केल्याचं पाहायला मिळालं होतं. आढळराव पाटील हे आधी दोन वेळा खासदार राहून गेलेले आहेत, परंतु ते शिवसेनेमध्ये शिंदे गटामध्ये होते. त्यानंतर त्यांना शिंदे गटामध्ये प्रवेश करावा लागला, अजित सॉरी शिंदे गटातून अजित पवार गटामध्ये प्रवेश करावा लागला आणि त्यांच्या नावाला दिलीप मोहिते पाटील जे खेडचे आमदार आहेत त्यांचा विरोध होता. एकंदरीतच नाराजी दूर केली, अर्थात ते प्रचारामध्ये सामील देखील झाले, परंतु यामुळे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटातले स्थानिक लेवलवरचं राजकारण जरा म्हणजे तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा विरोध असल्याचं पाहायला मिळतं. याचा फटका महायुतीला बसेल का आणि फायदा अमोल कोल्हेंना कशा प्रकारे होईल?
हे बघ, पहिले अमोल कोल्हे जेव्हा निवडून आले राष्ट्रवादीकडून त्यावेळेस ते एक नवीन चेहरा, वेगळा चेहरा, त्यांच्या मालिकेतला एकूण लोकप्रियता, त्यामुळे ते निवडून आले.
हम्म.
पण त्यातलं एक तुम्हाला वस्तुस्थिती बघितली पाहिजे, निवडून आल्यानंतर ते पहिले दोन तीन वर्ष फारसे मतदारसंघाकडे फिरकले नाहीत.
हम्म.
याला दोन कारणं होती. एक तर ते स्वतः राजकारणी नव्हते आणि त्यांना तो दोन्हीचा बॅलन्स करायला थोडंसं अवघड गेलं. त्यामुळे आढळराव यांनी तयारी जोरात परत सुरू केली होती लोकसभेसाठीची. या इलेक्शनला कदाचित अमोल कोल्हे निवडून निवडणुकीला उभे राहणार का नाही एवढा सगळा प्रश्न होता आणि कदाचित ते उभाच राहणार नाहीत.
हम्म. प्रश्न.
आणि राष्ट्रवादीकडनं जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होती आढळरावच उमेदवार येतील अशी मोठी चर्चा होती. पण हे सगळे महाराष्ट्रात गेल्या सहा महिन्यात जे परत वर्षभराचे सगळे पक्ष फुटाफुटी झाली आणि नवीन पक्ष आकार आले, नवीन युती, नवीन आघाड्या अस्तित्वात आल्या, त्यामुळे पुन्हा एकदा अमोल कोल्हेंना तिकीट मिळालं, त्यांना रिंगणात आले ते.
हम्म.
आणि दुर्दैवानं किंवा आढळरावांच्या थोड्याशा एकूण बाजूनं बोलायचं झालं तर आढळरावांची उमेदवारी जाहीर व्हायला थोडा उशीर लागला. म्हणजे ते जागा कुणाकडे जाणार, राष्ट्रवादीकडे जाणार का शिंदे गटाकडे जाणार?
हम्म.
राष्ट्रवादीची तिथे खासदार होते त्यामुळे अजितदादा ती जागा मागत होते. अशा ह्याच्यात तिथं उमेदवार ठरायला थोडासा वेळ लागला आणि त्याच्यामुळं आढळराव पाटलांना पुन्हा राष्ट्रवादीतनं एकनाथ शिंदे गटात जावं लागलं आणि या सगळ्याचा थोडा नाही म्हटलं तरी प्रचाराच्या बाबतीत परिणाम झाला. अमोल कोल्हेंना ते लिव्हरेज मिळालं आणि मी पक्षात पुन्हा एकदा त्यांनी कमबॅक थोडंसं राजकारणात या निमित्तानं केलेलं.
आणि शिरूरमध्ये पवारांच्या सहानुभूतीचा फायदा अमोल कोल्हेंना होईल का?
शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, फक्त ते काही पुण्या जिल्ह्यापुरते नाही आहेत, तर ते राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते आहेत.
हम्म.
त्यांच्याबाबत एक मोठी सहानुभूती फक्त पुणेच नव्हे तर सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात एक आहे.
हम्म.
हे पुण्यात आहे, कोल्हापूर जिल्ह्यात आहे, सातारा जिल्ह्यात आहे, सोलापूर जिल्ह्यात आहे. आणि तू जो तो जो मुद्दा म्हणतेस तो Shirur, baramati, मावळ, त्यातही Shirur आणि baramati मध्ये शरद पवार यांची सहानुभूती हा सगळ्यात मोठा घटक ठरणार आहे.
हम्म.
कारण जे वयस्कर लोक आहेत की ज्यांनी शरद पवारांचं राजकारण गेले पन्नास वर्ष पाहिलेलं आहे आणि अलीकडचे या दहा वर्षातले जी तरुण मुलं आहेत की ज्यांनी ते ऐकलेलं आहे पण त्यांना वेगळ्या मार्गाने पावसातली गेल्या निवडणुकीतली सभा असेल, त्यांनी त्यांच्या एकूणच सगळ्या संकटांवर मात करत कशा पद्धतीनं राजकारणाची वाटचाल केलेली आहे आणि महाराष्ट्रातलं आघाडी सरकार जे नवीन नवीन जे मोदींच्या विरोधात उभे राहणारं आघाडी सरकार उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी जे दाखवून दिलं, त्यामुळे नव्या पिढीला सुद्धा शरद पवारांच्या राजकारणाचं एक वेगळ्या पद्धतीनं दर्शन घडलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही एक आणि त्यांना ऐन वेळेस की ज्यांच्यामुळं अनेक आमदार झाले, म्हणजे तुमच्याच भागात जर त्या मतदारसंघापुरतं बोलायचं तर वळसे पाटील हे अतिशय त्यांचे निष्ठावंत होते, अतिशय म्हणजे आढळराव आणि अमोल कोल्हेंपेक्षाही गेले गेले चाळीस एक वर्ष ते त्यांच्याबरोबर काम करणारे आमदार होते. पण ते सुद्धा जेव्हा बाजूला जातात त्यावेळेस थोडीशी सहानुभूती निर्माण होती, ती स्वाभाविक आहे आणि ती नक्कीच अमोल कोल्हेंना फायदेशीर ठरणार आहे.
हम्म.
दुसरा एक मुद्दा यात सहानुभूतीचा असा आहे की हडपसर सारखा मतदारसंघ सुद्धा त्या मतदारसंघात येतो की जो शहरी भाग आहे आणि तिथं सुद्धा शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे जो पूर्वा पूर्वीपासून त्या ठिकाणचे आमदार खासदार निवडून आलेले आहेत राष्ट्रवादीचे आणि त्याच्यामुळं शरद पवारांच्या सहानुभूतीचा अमोल कोल्हे यांना मोठा फायदा होणार आहे.
हम्म.
अमोल कोल्हे यांनी पुरेपूर निवडणुकीच्या प्रचारात हे टॅगलाईन वापरलेली आहे, मी कसा सच्चा आहे, मी कसा पक्षाबरोबर आहे, हे त्यांनी जाणवून दिले. कारण ते एकतर चांगले वक्ते पण आहेत, त्यामुळे पक्षाने त्यांचा फक्त मतदारसंघापुरता नव्हे तर राज्यातही वापर करून घेतला.
हम्म.
आणि मगाशी तू उल्लेख केला तसं शेजारच्या जिल्ह्यात जी सुद्धा सहानुभूती आहे पवार साहेबांना, त्याचा इथं उपयोग होऊ शकतो कोल्हेंना.
हम्म. Shirur नंतर सर आपण येऊयात मावळमध्ये. मावळमध्ये जसं की राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्याच्या आधीच शिवसेना काँग्रेस शिवसेना फुटलेली पाहायला मिळाली होती आणि मावळमध्ये सामना हा शिंदेची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा पाहायला मिळतोय. अ श्रीरंग बारणे हे तिथे उमेदवार आहेत जे गेल्या वेळी सुद्धा खासदार होते आणि त्यांनी स्वतः अजित पवारांचा पवारांचे पुत्र पार्थ पवारांचा पराभव केल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि इकडे ठाकरेंचे उमेदवार आहेत संजोग वाघेरे, जे अनेक पक्ष बदलून जे आहे ते ठाकरे गटाकडे आल्याचं पाहायला मिळालं होतं. या निवडणुकीच्या आधीच त्यांनी पक्षप्रवेश केल्याचं बोललं जात होतं. तर परंतु श्रीरंग बारणे यांचं आता दोन्ही सगळ्या राज्यामध्ये लोकसभा निवडणुका महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशाच लढल्या गेल्या होत्या. उमेदवार कुठला तरी असला तरी तरी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल तर तीनही पक्षाचे कार्यकर्ते नेते तिथे प्रचार करत होते. परंतु बारणेंचं असं म्हणणं होतं की अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराला सहभागी नव्हते अशी असा आरोप देखील केला गेला होता. याबद्दल काय सांगताल आणि तिथलं स्थानिक राजकारण एकंदरीत काय मावळातलं?
मावळ हा मतदारसंघ पुणे जिल्ह्यातला थोडासा विचित्र मतदारसंघ आहे म्हटलं तरी हरकत नाही.
हम्म.
तिथे तीन मतदार मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते कोकणात येतात की जे घाटाखाली, आणि तीन मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ घाटावर येतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं तिथं शेकाप, राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या सगळ्यांची एक ठराविक अशी वोट बँक आहे.
हम्म.
आतापर्यंत भाजप शिवसेना युतीचा बारणे यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळालेला आहे आणि त्यामुळे ते दोनदा सलग छान पद्धतीने अगदी निवडून आलेले.
हम्म.
मी गेल्या वेळेस त्यांना त्यांच्या मतदार चिंचवड आणि पनवेल या दोन भाजप बहुल मतदारसंघातून जवळपास दीड लाख मतांचं लीड मिळालं होतं.
हम्म.
ते गेल्या वेळेस आले होते अडीच लाखांनी निवडून, त्या ते दीड लाखांचं लीड याच दोन मतदारसंघातनं मिळालं होतं.
हा. हा.
म्हणजे तिथं भाजप आणि शिवसेना अशी जी नॅचरल युती आहे ती पहिल्यापासून आहे.
हम्म.
यंदा पहिल्यांदाच बारणे हे स्वतः शिवसेनेतून बाहेर पडून बाहेर पडून उभारतायत.
हम्म.
त्यामुळे शिवसेनेचे त्यांना कितपत मूळचे शिवसैनिक जो कडवा ज्याला आपण म्हणतो कोकणातला तो किती आहे, शिवसेनेचं खरं मतदान किती आहे, हे या पहिल्यांदाच या मतदार यावेळेस त्यांना या लक्षात येणार आहे किंवा आपल्या लक्षात त्या निमित्तानं येणार आहे.
हो. हम्म.
पण भाजपचा त्यांना पाठिंबा खूप चांगला मिळाला असेल असं आपण गृहीत धरूया. अजितदादांच्या बाबतीत म्हणाल तर पार्थ पवार आणि यांनी काही त्यांच्यासाठी फार प्रचार केला नाही, ही वस्तुस्थिती आहे. अजित पवारांनी सुद्धा एक भोसरीमध्ये त्यांच्यासाठी एक सभा घेतली, त्या व्यतिरिक्त फारसा प्रचार केला नाही, ही वस्तुस्थिती आहे. अर्थात त्यांच्या अजित पवारांना कसं होतं की त्यांना त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांसाठी वेळ द्यायचा होता, baramati मध्ये द्यायचा होता, पलीकडे शेजारी Shirur मध्ये द्यायचा होता, त्यामुळे कदाचित त्यांनी वेळ दिला नसेल. पण भाजप शिवसेना या पद्धतीनं त्या बारणेंच्यासाठी काम केलेलं आहे. अजित पवारांनी फारसा वेळ दिलेला नाही हे नक्की.
आता जसं की आपण बोललो की अजित पवारांनी फारसा वेळ दिला नाही आणि मुळात म्हणजे शिवसेना शिवसेने शिवसेने शिवसैनिकांमध्ये फूट पडल्याचं पाहायला मिळालं होतं. जिकडे संजय वाघेरे असतील जे मूळ शिवसैनिक किंवा कट्टर सैनिक शिवसैनिक जे आहेत ते वाघेरेच्या बाजूने होते, तर बारणेंच्या बाजूने भाजपने जरी पाठिंबा लावला तरी शिवसैनिकांची संख्या तशी कमीशी पाहायला मिळाली होती. मग याचा फटका बारणेंना बसेल का की मुळात शिवसैनिकांमध्ये पडलेली फूट आणि अजित पवारांनी अं वरवरून दिलेला पाठिंबा एकंदरीत, आणि याचा फायदा कुठेतरी वाघेरेंना होईल का?
वाघेरेंना थोडाफार फायदा होणार आहे. शहरी या या भागातले ते राजकारणी आहेत, कट्टर शिवसैनिकांचा त्यांना फायदा होईल.
हम्म.
ते मितभाषी आहेत, सगळ्यांशी बोलून चालून असतात, माजी महापौर आहेत, स्थानिक नात्यागोत्याचं राजकारण, गावकी भावकीचं राजकारण यामध्ये ते थोडेसे बारणेंना सरस आहेत, हे आपण इथं मान्य करायला पाहिजे.
हम्म.
आणि त्या जोरावर नवा चेहरा, नवा कोरा पा नवी कोरी पाटी या ह्याच्यातून त्यांना थोडासा फायदा मिळेल. पण मगाशीच मी उल्लेख केला तसं बारणेंचा जो काही किंवा कोण आहे, संजोग वाघेरे असतील किंवा बारणे असतील, यांचा विजय हा ठरणार आहे तो चिंचवड आणि पनवेल या दोन मतदारसंघात कुणाला किती लीड मिळतं या ठिकाणी त्यांचा विजय ठरणार आहे.
हम्म. पनवेल हे दोन. हम्म. अर्थातच. आता येऊया सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ म्हणजे baramati. baramati म्हटलं की पवार हे समीकरण असायचं आजपर्यंत जरी, आता यंदाची ही निवडणूक महत्वाची आणि इंटरेस्टिंग ठरली, कारण की यंदाच्या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार आणि तेही घरातलेच म्हणजे नणंद विरुद्ध भाऊजाई, supriya sule विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना होता. इथे या मतदारसंघामध्ये शरद पवारांनी सुद्धा ताकद लावली आणि इकडे अजित पवारांनी सुनेत्रा पवारांसाठी सुद्धा ताकद लावलेली पाहायला मिळालं. महाविकास आघाडीच्या म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी सगळ्यांनी सुनेत्रा पवारांसाठी प्रचार करण्याचं पाहायला मिळालं. अ एक प्रकारे असं झालं की भावनिक होऊ नका अशी साथ जी आहे ती अजित पवारांनी घातल्याचं पाहायला मिळालं. तर एक प्रकारची सहानुभूती पवारांच्या दिशेने होती, याची जाणीव कुठे अजित पवारांना देखील होती. काय सांगता येईल, baramati यंदा कोणते पवार मारणार?
baramati चा खरंच हाय व्होल्टेज ड्रामा होता. सगळ्या देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. शरद पवार यांनी baramati चं नाव फक्त महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर परदेशातही नेलेलं आहे. आणि त्या मागं त्यांचं मोठे एक जरा व्हिजनरी विकासाचं दृष्टी असं आपण म्हणू शकतो. baramati आज जगाच्या नकाशावर आणण्यात शरद पवार यांचा फार मोठा वाटा आहे आणि हे कोणीच नाकारत नाही. यावेळेस supriya sule यांना सुद्धा दोनदा संसदरत्न, दोन दोनदा त्या खासदार झाल्यात, पण त्यांना चार ते पाच वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे. संसदेत त्यांनी अतिशय प्रभावी कामगिरी केलेली आहे. पण अशातच हा अचानक त्यांना घरातूनच एक ज्याला आपण म्हणूया की प्रतिस्पर्धी निर्माण होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं.
हम्म.
आतापर्यंत बारामतीत लोकसभेत सुप्रियाताई आणि विधानसभेला अजितदादा हे समीकरण अतिशय दृढ झालं होतं गेले दहा ते पंधरा वर्ष, आणि असं कधीतरी घरातूनच लढा मिळेल असं काही वाटलं नव्हतं. पण त्यामुळे या लढतीकडं सगळ्यांचं लक्ष गेलं. सुदैवानं प्रचाराची पातळी या दोन्ही मोठ्या खासदारां उमेदवारांनी, हे सुनेत्राताई असतील किंवा सुप्रिया ताई असतील, या दोघींनी सुद्धा प्रचारात कधीही कुठे पातळी सोडली नाही. अतिशय ज्याला आपण म्हणूया की विकासाचं राजकारण, मोदी किंवा यांच्या विरुद्धच राजकारण आहे.
हम्म.
देशा मी केलेल्या कामासाठी मला मतदान द्या आणि यांनी सुद्धा देशाच्या विकासासाठी मतदान द्या, अशा स्वरूपाची मांडणी केली. त्यामुळे प्रचारात विखार झाला नाही. पण या निवडणुकीमुळं नेते आणि कार्यकर्ते यांची फार मोठी थोडीशी अडचण झाली असं आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतं.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी नेते अजितदादांबरोबर होते, पण मूळ कार्यकर्ते हे सुप्रियाताईंबरोबर होते. असं अनेक ठिकाणी आम्ही जेव्हा पाहत होतो, प्रचारादरम्यान ठिकठिकाणी भेटी देत होतो, त्यावेळेस हे जाणवत होतं. त्यामुळे इथली निवडणूक ही फार अंदाज वर्तवायला थोडीशी कठीण आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
आता जसं की आपण म्हटलं की नेते आणि जे आहेत मोठे कार्यकर्ते जे असतील ते अजित पवारांच्या बाजूने होते आणि मूळ कार्यकर्ते जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांच्या बाजूने होते. आता बारामती पवार म्हटलं की बारामती आणि बारामती म्हटलं की पवार, म्हणजे जसं की आधी धनंजय सरांनी सांगितलं की विधानसभा म्हटलं की अजित पवार आणि खासदारकी म्हटलं की supriya sule असं समीकरण असायचं. परंतु ह्या निवडणुकीला दोघे एकमेकांच्या विरोधामध्ये होते. म्हणजे अजित पवार उमेदवार नव्हते, परंतु एक प्रकारे सुनेत्रा पवार जरी उमेदवार असला तरी प्रतिष्ठापनालाही अजित पवारांची लागल्याचे पाहायला मिळालं होतं. त्यामुळे मूळ बारामतीकर जो आहे तो नेमका कुणाच्या बाजूने?
जसं मगाशी बारणेंच्या वेळेस म्हटलं तसं याही ठिकाणी सगळे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधली समीकरणं वेगवेगळे असणार आहेत.
हम्म.
प्रत्येक चारच महिन्यानंतर आता विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि प्रत्येक त्या त्या ठिकाणच्या उमेदवारांनी आपल्या उमेदवारी मिळणार का, मिळालं तर आपल्याला कोण मदत करणार, आपल्याला पक्षातनं निवडणुकीचं तिकीट मिळणार आहे का, याचे आडाखे बांधत हे नजरेसमोर ठेवत याची सगळी आखणी केलेली आणि त्या पद्धतीने त्यांनी उमेदवारीसाठी प्रचार केलेला आहे. आता साधं एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुला पुरंदरचं म्हणता येईल.
हम्म.
पुरंदरमध्ये शिवतारेंनी थोडासा विरोध केला सुरुवातीला अजित पवारांना, चार दिवस प्रचंड विरोध केला. नंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आले की आपल्याला विधानसभेचं आता तिकीट मिळतंय म्हटल्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली अजित पवारांच्या बाजूनं.
त्याच वेळेस क्लिअर झाले की तिथले जे आमदार आहेत संजय काका जगताप, त्यांना लक्षात आलं की आता आपल्याला उमेदवारी मिळणार नाही, आपल्याला काँग्रेसकडनंच निवडणूक लढवायची, तर त्यामुळे त्यांनी सुप्रियाताईंचा जोरात प्रचार केला.
हम्म.
असं प्रत्येकाच्या विधानसभा मतदारसंघात वेगवेगळे आडाखे बांधले गेले. म्हणजे भोरमध्ये संग्राम थोपटे यांनी प्रचंड मोठं काम केलं सुप्रिया सुळेंसाठी आणि तिथून त्यांना ते चांगलं लीड मिळेल.
हम्म.
दौंडमध्ये सुद्धा थोडीशी परिस्थिती वेगळी आहे, पण इंदापूरमध्ये भरणे आणि हर्षवर्धन पाटील दोघंही जरी अजितदादांकडनं उभे राहिले असले तरी सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य मतदार, मगाशी कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा मला मतदार म्हणायचे की जे वयस्कर मतदार आहेत, ज्यांना आपण म्हणूया की थोडेसे साठ वर्षापुढचे मतदार जे आहेत, त्यांना हे सगळं जे काही राज्यात चाललंय कंपल्शन, यात चूक कोण बरोबर कोण या याच्यात मी आत्ता आपल्याला जाऊ नको, जायला नको, पण हे जे सगळं राजकारण पाहायला मिळतंय आत्ता आपल्याला राज्यातलं, त्याच्यामुळे त्यांची थोडीशी एक अस्वस्थ आहेत हे सगळे लोक.
हम्म. हम्म.
या पद्धतीचं राजकारण त्यांनी कधी अनुभवलेलं नाहीये, पाहिलेलं नाहीये.
हम्म.
आणि या सगळ्याचा शरद पवारांना, विशेषतः सुप्रिया सुळेंना शरद फायदा होईल असं एक साधारण आत्ताचं चित्र आहे. विधानसभा वाईज म्हटलं तर खडकवासला मतदारसंघ आणि baramati मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ हे फार मोठे रोल याच्यात अदा करतील असं वाटतंय. कारण गेल्या वेळेस तिथून कुल यांना पासष्ट हजाराचं जवळपास लीड होतं खडकवासल्यामधनं, आणि हा शहरी मतदारसंघ आहे सगळा, पुण्यातला फार मोठे उपनगर या सगळ्या मतदारसंघ आहेत आहेत आणि या ठिकाणी येणारा जो मतदार आहे त्याचं थेट baramati शी असं नातं नाहीये किंवा baramati तला विकास हा त्यांनी ऐकलेला आहे, अनुभवलेला नाहीये प्रत्यक्ष, कारण ते रोज शहरात राहतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो मतदार कसा करतोय मतदान हे फार महत्वाचं ठरणार आहे. आणि बरोबर आत्ता म्हटलं तसं baramati, baramati शहर आणि ग्रामीण यातून कुणाला लीड मिळेल, कारण पहिल्यांदाच तिथं पवारांच्या एका घरातले दोन उमेदवार असल्यामुळं बारामतीकरांची सुद्धा मोठी कसोटी आहे की शहरात आणि ग्रामीण भागात. आत्ताच्या चर्चेनुसार असं म्हणजे आपण आम्हाला जे लोक सांगतात किंवा आपल्याला एक लक्षात येतं की ग्रामीण भागात सुप्रिया सुळेंना मोठा पाठिंबा मिळेल असं सध्याचं चित्र आहे.
हम्म.
पण या सगळ्या घडामोडी फार पाहणं रंजक आहे. शेवटचे आता दोन तीन दिवसच राहिलेले आहेत आणि चार तारखेला तो अंदाज येईल, पण आत्ता या घडीला तरी सुप्रियाताई आघाडीवर आहेत असं मला वाटतं. मगाशी एक थोडा तो उल्लेख मी परत पुण्यात थोडंसं जातो की पुण्यात सुद्धा असंच असणार आहे की पुणे लोकसभा मतदारसंघात कोथरूड आणि कसबा हे दोन मतदारसंघ फार मेजर रोल प्ले करतील.
हम्म. हम्म, हम्म.
कारण मागच्या वेळेस गिरीश बापट यांना कोथरूडमधनं जवळपास एक लाख पाच हजारांचं लीड होतं. हे लीड यंदा मुरली मोहोळ हे कोथरूडचे आहेत, तर ते तोडणार का? तिथे लीड त्यांना किती मिळेल, हे टिकवणार का? तसंच कसब्यामध्ये मागच्या वेळेस बापट हे कसब्यातले उमेदवार होते, आता तिथून धंगेकर स्वतः कसब्यातले उमेदवार आहेत, तर कसब्यात धंगेकरांना किती लीड मिळणार हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
हम्म.
याचबरोबर गेल्या वेळेस अगदी गिरीश बापट यांना कॅन्टोन्मेंट मतदारसंघात अवघं दहा पंधराच लीड होतं.
हम्म.
तर यावेळेस ते लीड किती राहणार आहे? कारण यावेळेस कधी नव्हे ते थोडासा एक दलित समाज, काँग्रेस समाज, काँग्रेस सॉरी दलित, मुस्लिम आणि आदिवासी हे हे सगळे लोक काँग्रेसच्या पाठीमागं एकत्रित येतील असं राजकीय विश्लेषकांना वाटतं.
मुस्लिम हम्म.
ते जर सगळं खरं ठरलं तर या ह्याच्यात कसबा आणि कोथरूड हे पुण्याला फार पुणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार ठरवण्यात मोठी भूमिका अदा करणार आहेत.
अर्थातच मोठी चुरस या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. धनंजय सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली. आता निकाल जो आहे तो चार जूनला कळेलच, त्यामुळे मोठी मोठी प्रतिष्ठा जी आहे ती नेते मंडळीची, पक्षांची या निवडणुकीच्या माध्यमातून येणार आहे आणि काय निकाल येतोय हे चार जूनला संपूर्ण महाराष्ट्रासमोर येईल चित्र. तोपर्यंत सकाळच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सकाळच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला सुद्धा विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.